नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज बनवायची आपल्याला मस्त अशी तुरीच्या डाळीची आमटी. तर तुरीची डाळीची आमटी करत होते, तर म्हटलं चला रेसिपी करावी. तर आता तुम्ही म्हणाल की तुरीच्या डाळीची आमटी आम्हाला येत नाही का? तर सगळ्यांना आमटी येते, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते आणि चव पण वेगळी असते. तर मी माझ्या पद्धतीनं मी जशी करते ना ते माझ्या पद्धतीनं तुम्हाला दाखवणार आहे की मी कशी करते आमटी. तर बघा, इथं मी अर्धी वाटी घेतलेली आहे तुरीची डाळ आणि इथं चार चमचे मी मसूरची डाळ घेतली. तर ह्या पद्धतीने जेव्हा तुम्ही आमटी कराल ना तर खूपच मस्त आणि टेस्टी होती बघा. चला तर हे काय करूया आपण, सगळ्यात पहिल्यांदा ह्या डाळी त्या धुवून घ्यायच्यात आपल्याला. चार ते पाच माणसासाठीच आपलं हे आमटी करते मी तुरीची, आणि मिक्स केलेली आहे मी. जर तुम्हाला मिक्स करायची नसेल, नुसती तुरीची डाळ घेतली तरी चालेल. तर हे दोन तीन पाण्याने धुवून स्वच्छ धुवून घेऊया, नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आपल्याला. तर बघा, डाळ ही चांगली धुवून घेतलेली स्वच्छ दोन तीन पाण्याने. त्याच्यामध्ये मी घालणार आहे हा टोमॅटो, एक छोट्या आकाराचा टोमॅटो होता तो कापून घेतलेला आहे. तोही मी असा बघा असा लांब कापून घेतलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे. असा टोमॅटो घातला म्हणजे लगेच शिजतो, पूर्ण शिजतो ह्याच्यामध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्येच मी घालणार आहे हळद. बघा मी शिजताना सगळं घालत असते, वरून काही घालत नाही. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तिखटही मी लगेच घालते बघा, तिखट पण मी घालून घेत घातलेलं आहे याच्यामध्ये डाळीमध्ये. आणि डाळ शिजण्यासाठी आपण घालायचं आहे एक छोटा चमचा तेल. म्हणजे बघा तुम्ही असं करता का ते मला सांगा, कारण मी अशी करते तुरीच्या डाळीची आमटी. बघा मी आपण टोमॅटो, तिखट, हळद इथं घातलेले. आता डाळ आपण शिजवून घ्यायची कुकरला. डाळीमध्ये मी दीड ग्लास पाणी घातलेले, एक ग्लास आणि वरती थोडं घातलेले. म्हणजे आता आपण मीडियम गॅसवर त्याला तीन शिट्ट्या करून घेऊया. आणि खूप डाळ शिजू द्यायची नाही, थोडीशी त्याला कसर ठेवायची, म्हणजे आमटी छान होते बघ. चला तर आता गॅसवरती ठेवते. तर बघ पहिली शिट्टी होईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर गॅस आपण मीडियम करायचा आहे आणि दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. नंतर नंतर गॅस बंद करायचा आहे. फक्त जास्त डाळ शिजू द्यायची नाही, म्हणजे शे शेवटची डाळ अशी थोडीशी किंचित अशी राहिली पाहिजे, इतपत शिजवायची. तर बघा इथे डाळ आपण शिजवून घेतलेली आहे आणि डाळ कशी शिजलेली ती दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी थोडीशी डाळ राहिली पाहिजे. टोमॅटो पण चांगला स्मॅश झालेला आहे, म्हणजे शिजलेला आहे चांगला बघा त्याच्यामध्ये. मग आपण काय होतो, कच्चा जर टोमॅटो असं परतून घातला ना तर त्याच्यामध्ये तसंच राहतो, शिजत नाही लवकर. तर ह्याच्यामध्ये तिखट पण शिजलेलं आहे बघा, आता टोमॅटो शिजलेला आहे. फक्त एक उकळी आली की आमटी आपली तयार आहे.
आता ह्याला जास्त पण घोटायचं नाही, हलकं असं असं घोटायचं चमच्याने. ही डाळ जरा दिसली पाहिजे थोडीशी. ही बघा अशी. आता बघा फोडणीसाठी मी काय काय घेतलं. लसूण पाच सहा पाकळ्या आहेत तो ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. विशेष काही वेगळं काहीच नाही. आणि नेहमीचं फोडणीचं आपलं साहित्य आहे ते डब्यात. चला आता फोडणी देऊया. बघा इथं पातेलं ठेवलेलं आहे, याच्यात मी आमटी करणार आहे, दिसत असेल तुम्हाला. तेल घालूया आता आपण याच्यामध्ये. फोडणीला जास्त तेल पण नाही घालायचं, एक दीड चमचा तेल घातलेलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की मोहरी घालूया. अर्धा चमचा मोहरी घालायची. मी हाताने घातलेली. जिरं आहे ते घालूया आता. एक अर्धा चमचा जिरंच घालायचं. जिरं थोडं जास्त झालं तरी चालतं. आता घालायचं लसूण. गॅस थोडा बारीक केलेला आहे मी आता. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता घालायचा आपल्याला लगेच. गॅस बारीक करायचा आहे आता, फोडणी नाही तर जळणार आहे आपली. हिंग घालायचं आहे थोडंसं, पाव चमचा हिंग. चला फोडणी झालेली आहे तयार आपली, मस्त अशी खमंग वास सुटलेले. त्याच्यामध्ये घालायची डाळ. पट्टदिशी ताट झाकायचं आहे आपल्याला. फोडणी जा टाकली म्हणजे किंवा डाळ टाकली म्हणजे पातेल्यामध्ये फोडणीचा वास जाऊ द्यायचा नाही, तरच आपली आमटी छान होते बघा. एकदा अशी करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. एक दोन तीन मिनटं असं ठेवायचं. काढूया आता. मस्त फोडणी बसलेली आहे, वास इतका छान आलेला आहे ना फोडणीचा, सुगंध अगदी खमंग आलेला आहे. चला पाणी घालायचं आपल्याला थोडंसं याच्यामध्ये. आणि शक्यतो आमटी जास्त पातळ करायची नाही. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी नाही का, कोणाला सरसरीत आमटी आवडते. ही बघा कोथिंबीर घालूया. सरसरीत भा कोणाकोणाला सरसरीत आमटी आवडते बघा, भाकरीबरोबर चुरून खायची असते, तर कोणाला भाताबरोबर छान अशी घट्टसर आमटी आवडते. तर मी पण जास्त पातळ नाही करणार आहे आमटी. ही बघा अशी थोडीशी ठेवायची घट्टसरच, खूप स पाण्यासारखी पण नाही करायची. आणि आमटी आपली तयारच आहे तशी म्हटलं तर. मीठ घालायचं राहिले आपलं, मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं.
तुम्ही तुमच्या चवीनं मीठ घालायचं. हे बघा टोमॅटो वगैरे काय दिसणार नाही तुम्हाला असा. आपण जर कापून घातला ना तर खूप टोमॅटो दिसतो. झाला तर एक उकळी आली, एक दोन तीन मिनटं उकळी आल्यानंतर शिजू द्यायचं आहे. आमटी आपली तयार आहे बघा. इथं कोणाला गूळ वगैरे चालत असेल तर गूळ घालायचं आहे, पण आम्ही गूळ वगैरे नाही घालत. झालेली आमटी आपली तयार बघा. एवढी आपण घट्टसर ठेवलेली. तुम्हाला थोडं आणखी पाणी घालायचं असेल घालू शकता. तर बघा मस्त अशी उकळी आलेली आहे आणि सुगंध जरा असा सुटलेला आहे. ही बघा आमटी आपली किती सुंदर झालेली, मस्त अशी. एक दोन तीन मिनटं फक्त उकळू द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे त्याला. त्याच्यामध्ये तिखट शिजलेलं आहे आपलं, टोमॅटो घातलेला आहे तो शिजलेला आहे, फक्त फोडणी दिलेली आहे ती छान अशी मुरू द्यायची त्याच्यामध्ये, म्हणजे आम आमटी आपली तयारच आहे. मग बारीक गॅस केलेला आहे, एक दोन तीन चार मिनटं शिजू द्यायचं असंच, खूप मोठा गॅस पण नाही करायचा. तर बघा ही आमटी झालेली आहे तयार आपली, काढून घेऊया. कुठं अशी डाळ कुठं पाणी कुठं असं झालेलं नाही काही, मस्त झालेली आहे बघा. तर बघा तयार झालेली आहे मस्त अशी आपली तुरीच्या डाळीची आमटी. बघा कशी वाटली, मस्त अशी, कुठेही पाणी एकीकडं डाळ एकीकडं झालेलं नाही काही, मस्त अशी आमटी झालेली आहे तयार. आणि सुगंध एक नंबर येतोय फोडणीचा, मस्त असा सुगंध सुटला पाहिजे आमटीचा, तर ती आमटी खायला मजा येते. तर आवडली का रेसिपी? आवडली असेल तर पटदिशी लाईक करायचं. तर ही आमटी कशी छान लागते तर बघा मस्त वाफळलेला भात कुकरमधून काढायचा आहे आणि ही आमटी. तर बघा असा मस्त गरमागरम भात आणि तुरीच्या डाळीची आमटी एक नंबर लागते बघा. भाकरीबरोबर पण छानच लागते, पण गरम गरम भाताबरोबर तर एकच नंबर. चमचाभर तूप जर घेतलं नाही ह्याच्यावरती तर मग काय सांगायलाच नको, इतकी छान लागते ते. तर तुम्हाला माहितीच आहे. तर ह्या पद्धतीनं मी आमटी करते, तर तुम्हाला माझी पद्धत आवडली का ते नक्की सांगा. आवडली असेल तर पटपट लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा आणि कमेंट करून सांगत राहा.